सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. येवला koprgaon रोडवरील नांदेसर रेल्वे गेटजवळ लक्कडकोट पैठणी येथे घरफोडी करणाऱ्या आरोपीला 12 तासाच्या आत येवला शहर पोलिसांनी सर्व मुद्देमालासह ताब्यात घेतले. प्रशांत सुनील लक्कडकोट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 26 नोव्हेंबर रोजी रात्री ते 27 नोव्हेंबरच्या पहाटेच्या दरम्यान लक्कडकोट यांच्या मालकीच्या येवला koprgaon रोड नांदेसर रेल्वे गेटजवळील लक्कडकोट पैठणी येथील दुकानाची पाठीमागील बाजूने खिडकी तोडून अज्ञात इसमाने चोरी केली होती. यामध्ये 15 पैठणी, 4 मोबाईल असा एकूण 1,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची दखल घेत पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी घटनास्थळाला भेट देण्याच्या सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी घटनास्थळाला भेट देऊन आवश्यक सूचना देऊन पोलीस तपासावर देखरेख ठेवली. त्यांच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे धीरज महाजन यांनी दोन वेगवेगळे तपास पथक तयार करून वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक DM Lokhande यांच्यासह निकम, पवार, दळवी, राऊत यांच्या विशेष पथकाने सदर गुन्ह्यातील घटनास्थळांचा पंचनामा करून ठसे तज्ज्ञ तसेच डॉग स्क्वॉड यांना पाचारण करून गुन्ह्याची घटनास्थळाची पाहणी केली. गुन्ह्यात विविध साक्षीदारही तपासण्यात आले. फिर्यादी यांच्या पत्नीने दुकानातील कामगार याच्यावर संशय व्यक्त केल्याने त्याला ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारले असता शब्बीर शेख याने सुरुवातीला पोलिसांची उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कौशल्यपूर्ण विचारणा केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. शब्बीर शेख याला अटक करण्यात आली असून आरोपीला न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड करण्यात आले. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला सर्व मुद्देमाल, मोबाईल तसंच DVR जप्त करण्यात आलाय. यात एकूण 68,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी बरोबर गुन्हा करताना आणखी कोणी साथीदार आहे का याचाही आता ग्रामीण पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. सदरची कारवाई विक्रम देशमाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक DM Lokhande, More Hembade, Jagdhane, Kiran Pawar, Mukesh Nikam, Babasaheb Pawar, Janardan Dalvi, Awhad, Swati Raut यांच्या पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह दीपक ढोकळे, येवला.